नमस्कार. मालवण आचरा मार्गावरील चिंदर सडेवाडी भागात 23 मे रोजी सकाळी विजयदुर्ग आगाराच्या एका एसटी बसचा अपघात झाला. मालवण विजयदुर्ग ही एसटी बस रस्त्याच्या बाजूला चिखलमय भागात रुतली आणि तिथंच कलंडली. ही बस फेरी मालवण आचरा हिंदळे विजयदुर्ग अशी होती. सकाळी मालवण आगारातून सुटल्यानंतर वायंगणी फाटा आणि आचरा तिठा यांच्या दरम्यान चिंदर सडेवाडी भागातील रस्त्याला समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देत असताना हा अपघात घडला असं सांगण्यात येत आहे. भूमिगत विद्युत वाहिनीसाठी खोदकाम करून पुन्हा योग्य पद्धतीने पूर्ववत न झालेल्या भागात डाव्या बाजू कलंडली आणि तिथे लगत एका तुटलेल्या वडाच्या झाडाच्या छोट्या खोडाचा तिला आधार मिळाला आणि बस कलंडलेल्या स्थितीत तशीच राहिली. पावसासोबत बस भुसभुशीत मातीत हळूहळू रुतत असतानाच एसटी बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न एसटी प्रशासनाकडून सुरू होते. यावेळी एसटी बस चालक, वाहक देखील सोबत होते. या अपघातानंतर प्रवासी, चालक आणि वाहक लगेच सुरक्षितपणे बसच्या बाहेर आले.